राहिलं तरी चालेल, मी जवळून बोलतो थोडासा. पूर्वावस्थेमध्ये जी त्यांची 18-18 तास बोलण्यामध्ये घालवायची. मला सांगा, मिलन अवस्था येते कालांतराने, तिला विवाह म्हणतात. विवाह झाला का काय अवस्था येते मग माणसांची? हा, ओके ओके, सापडलं बटन. आणि मी आता कुशाला फोन लावणार होतो, याला बटन कुठे ते सांगून. मिलन अवस्थेमध्ये माणसाची किंमत मग कळत नाही. काय म्हणते तुमचं, जे लग्नाच्या आधी फोनवरती बोलणं होतं ते लग्न झाल्यानंतर घरात असताना तरी होतं का? कंटाळा येतो का नाही? म्हणजे पुन्हा पुन्हा बाहेरून आलं का ही मिलन अवस्थेतलीच दशा सांगतो. पूर्वावस्थेमध्ये भेटावंसं वाटलं, पण मिलन अवस्थेमध्ये त्या व्यक्तीची किंमत कळाली. किती वेळा टोमणे आलो, मी फसलो, मी फसलो, मी फसलो, म्हणजे मला तर पस्तावा आला. त्या माता मावल्या माझ्या ह्या बहिणी म्हणता, बरं झालं मी होते म्हणून लग्न केलं, शहाणीने तुमच्याशी लग्न केलं नसतं. याच्यावर अंदाज घ्या ना. तिचं म्हणणं असं आहे, मी होते म्हणून लग्न केलं, शहाणीने तुमच्याशी लग्न केलं नसतं. मग आता विचार करा, वाटोळ कुणाच झालं ते. म्हणजे ती माता माऊली तोंडाने सांगते मी येडी आहे म्हणून लग्न केलं, शहाणीने केलंच नसतं. ही मिलन अवस्थेतलं सांगतो, किंमत कळत नाही. मग ज्या वेळेला मिलन अवस्थेमध्ये माणस आपण भांडणं होतात, वाद कधी होतात? मिलन अवस्थेमध्ये वाद झाले तर मी तसा वागणार. ही कोणती अवस्था आहे? ही वीर अवस्था आहे. ही कोणती अवस्था आहे? ही झाली संसारातली. मी संसारातली काय सांगितली, इकडे दोन चार माता माऊल्याचे डोळे लागले होते. आता परमार्थातली सांगतो. त्या गोपिकांच्या जीवनामध्ये पूर्व अवस्था आलेली होती. गोकुळामध्ये तीन प्रकारच्या गोपिका राहत होत्या आई साहेब. किती प्रकारच्या? तीन प्रकारच्या गोपिका गोकुळामध्ये होत्या. कोण कोण होत्या?
कोणी सुना कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र.
कोणी सुना कोणी एकी, कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र, कोणी एकी स्वतंत्र.
कोणी सुना कोणी लेकी, कोणी स्वतंत्र, कोणी एक स्वतंत्र, कोणी एक स्वतंत्र.
कोणी सुना कोणी लेकी कोणी स्वतंत्र, कोणी एक स्वतंत्र, कोणी एक स्वतंत्र.
तीन प्रकारच्या गोपिका सांगितल्या तुम्हाला, अवस्था तीन सांगितल्या, पूर्वावस्था, मिलनावस्था, उत्तरावस्था. आणि गोपिकाही गोकुळामध्ये तीन प्रकारच्या होत्या. कोणी सुना होत्या, कोणी लेकी होत्या आणि कोणी स्वातंत्र्यात होत्या, त्या सासवा होत्या.
एकी स्वतंत्र.
सून नावाचा वर्ग असा आहे तो काय पारतंत्र्यात. लेक नावाचा वर्ग असा आहे तिला स्वातंत्र्यही नाही आणि पारतंत्र्यही नाही. आणि सासू नावाचा वर्ग असा आहे ती कायम स्वातंत्र्यात आहे. मला विचारायचे तुम्हाला, सुनेला जर कीर्तनाला जावं वाटलं, मला सांगा, तिला बिना परवानगीचं जाता येतं का? जाता येतं का? सुनेला जर कीर्तनाला यायचं असेल तर तिला आधी परवानगी घ्यावी लागते. कोणाची? नवऱ्याची नाही घेतली तरी चालते, सासूची घ्यावी लागते. त्या नवऱ्याचं काही म्हणणं नसतं, म्हणणं जे काही असतं ते कोणाचं असतं? बाई आम्ही नव्हतो अशा, आमच्या काळात नव्हता असं, धाकात होतो धाकात, सासूच्या पुढे शब्द बोलत नव्हतो आम्ही. बाई लग्नाला पण आले आमचे. हे वाक्य कोणाचे? सासवांचे. लग्नाला लग्नाला पोर आले, पण कधी आमच्या डोक्यावरचा पदर पडला नाही. पण आताच्या सुना आहे का डोक्यावर पदर? म्हणजे मी नाही म्हणत, राहू दे आता नका घेऊ, उद्या लागल्या लगेच सावरायला. आता अरे माझा पडलाय वाटतं पदर. आम्ही नव्हतो, आम्हाला धाक होता, धाक, शब्दाच्या बाहेर नव्हतो कुणाच्या. आईत आलं ग, आईत आलं होतं का काही आम्हाला? सासूरवास भोगावा लागला, रात्रीचं उरलेलं आम्हाला सकाळी खावं लागायचं. सर्वांचे जेवण झाल्यावर आम्हाला जेवण होत. हे कोण म्हणत? सासू नावाला स्वातंत्र्य. सून आहे ती जर म्हटली आत्या आपल्या गावात सप्ताह चालू आहे, आज योगा योगाने काल्याचं कीर्तन आहे, जाऊ का हो? सासू जरी इकडची असली माळकरी परमार्थी तुम्ही का ग एकटी कशाला जाते, आपण दोघी जाऊ. पण सासू जर परमार्थातली नसली म्हणजे मग मोठी संगतीन वाया चालली, निघाली पुढे कीर्तन ऐकायला. हा प्रपंच कोणी सांभाळायचा? तिला पारतंत्र्य, सुनेला परवानगी घेतल्याशिवाय जाता येत नाही. सुन नावाचा वर्ग. दुसरा वर्ग आहे लेक नावाचा. लेकीला स्वातंत्र्य नाही, पारतंत्र्य नाही. आता या दिदीन त्या कीर्तनाला येऊन बसल्या, ते काय परवानगी घेऊन आल्या का? त्या परवानगी घेऊन आल्या नाही. बरं, बिना परवानगीच्या आल्या का? बिना परवानगीच्या आल्या नाही. मग त्या आल्या कशा? त्या विचारून नाही आल्या, सांगून आल्या. सुनेला विचारून जावं लागतं, लेक सांगून येत असते, आई मम्मी कीर्तन चालू झालं, जागा भेटत नाही, मी चालले. आई नाही म्हटली तरी ती येणार आणि आई हो म्हटली तरी ती येणार. म्हणजे मुलीला स्वातंत्र्यही नाही आणि मुलीला आणि एक वर्ग आहे सासूचा बापू, सासूचा, तिला कायम स्वातंत्र्य. तिला कीर्तनाला जायचं जर म्हटलं ती येणार पहिल्या पंक्तीला, जिथं जागा बस भेटली तिथं बसणार. 2-3 वाडे बुंदीचे, 2-3 उसळ, 2-3 भातवरणाचे वाडे पोट भरून खाणार. घरी जाणार, 2-3 चक्कर मारणार, थोडेसे डोळे झाकून झोपणार, बरोबर 8:45ला उठणार, कब्बर चहा ठेवून आणणार, चहा घेणार आणि सरळ कीर्तनाच्या मंडपाकडे निघणार. आणि सुनाने जर विचारलं, आत्या, ओ आत्या, कुठं चाललाय? मालकीने का माझी मालकीने कुठं चाललंय म्हणजे मला विचारते का? आजपर्यंत कुठं चालली? काय अभ्यास हो तुमचा? मला वाटलं मीच अभ्यास केला, तुमचं तर ऑब्झर्वेशन माझ्या पुढचं गेलं. त्या सासऱ्याने विचारलं नाही कुठं चालले. अगं तुझ्या सासऱ्याला न सांगता माहेरी जात होते, तेव्हा विचार नाही गेले, आणि कीर्तनाला मला विचारते कुठं चालल्या म्हणून. हा स्वातंत्र्यातला वर्ग आहे. लेकीला ज्या ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला भगवान कृष्णाला भेटायला जाता येत सुनला. सासूला ज्या वेळेला वाटेल काहीतरी निमित्त करून भगवान कृष्णाला भेटायला जाता येत होतं. पण सून नावाचा वर्ग असा होता, मनामध्ये भगवान कृष्णाला भेटण्याची इच्छा असताना देखील, प्रबळ इच्छा असताना देखील, अंतकरणापासून इच्छा असताना देखील दादा भगवान कृष्णाला भेटायला त्या गोपिकेला म्हणजे त्या सुनेला जायला जमत नसायचं. डोळ्यात अश्रू असायचे, त्या देवाच्या लीला कानावरती ऐकायला यायच्या, मनामध्ये भाव यायचा, देवा तुला भेटावंसं वाटलं.
तर काय करा, देवाला भेटण्यासाठी त्या वाईट ठिकाण देव कायम यमुनेच्या तीरावरती असायचा काय. त्या गोपिकेच्या लक्षात यायचं, भगवान कृष्णाला भेटायचं असेल तर काय करावं लागेल? पाणी आणायला जावं लागेल. आणि पाणी आणायला जायचं कधी जावं लागेल? घरातलं पाणी संपलं होतं आणि आपल्या घरामध्ये तर पाण्याचे सर्व माठ भरलेले आहे, घट भरलेले आहे. मग त्या गोपिकेने पळत जायचं आणि घरात असणारे जेवढे माठ होते तेवढे त्या न्हाणीमध्ये रिकामे करायचे.
भरिला उलंडोनी रिता करी घाट, निष्पानियासी गोविंदाची चाट.
उलंडोनी रिता करती घाट,
निष्पानियासी गोविंदाची चाट. भरिला उलंडोनी रिता करी घाट, निष्पानियासी गोविंदाची चाट.
भरिला
उलंडोनी रिता करी घाट, निष्पानियासी गोविंदाची चाट. आले धनु धनुनी उशतोनी वाट, पाहे पारसोनी उभा गोपीचा. गाळा लावियला गोप गोपीनाथे, गाळा लावियला गोप गोपीनाथे,
गाळा लावियला
गोप गोपीनाथे, माझ्या आवडीचे दान देते तेथे. गाळा
लावियला गोप गोपीनाथे,
गाळा लावियला गोप गोपीनाथे,
गाळा लावियला गोप गोपीनाथे,
माझ्या आवडीचे दान देते तेथे.
वा, गोड गायला म्हणून टाळ्या वाजवल्या. पण मी म्हणायच्या ठिकाणी आणलं होतं, यासाठी कोणीच टाळ्या नाही वाजवल्या. नाही. काय करावं त्या गोपिकेने ऐका. बरीला ओलंडोनी रिता करी घट, ते भरलेले भांडे रिचवून द्यायचे, रिते करायचे, ओतून द्यायचे. पण निमित्त मीस पाण्याचे, मीस माने निमित्त, निमित्त पाण्याचं. पण भेटायला कोणाला जायचं? मिस पाण्याचे गोविंदाची चट. चट या शब्दाचा अर्थ होतो व्यसन.
चट, लत, तलप, आदत, व्यसन झालेलं. चट चटक लागली हो त्याला, ती चट लागली त्याला. कशाची? का हो, तू एकही दिवस घरी थांबत नाही. चट लागली त्याला, हिंडतोय गाव गाव. आहे की नाही? तसं मीसा पाणीयाचे गोविंदाची चट. मग ती सासूला सांगायचं, आत्या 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 कोणाला म्हणता? सासूला. मला असं वाटायचं आत्या का बापाच्या बहिणीला म्हणता, ते आता लक्षात आलं सासूला म्हणता. कारण काय झालं माहिती का साहेब, आता कुणी सासूला आत्या म्हणायच्या भानगडीत पडत नाही. या एवढ्या चॅप्टर, एवढ्या शाळा शिकून जेवढ्या सुना आल्या तेवढ्यांनी त्या सासूवरती असं मोहिनी आश्रय टाकलं, त्या डायरेक्ट मम्मी आई मम्मी आई मम्मी आई. तिला वाटतं बाई काही सुनेमाई काही सुनेमाई, मला मम्मी काय म्हणते आई काय म्हणते. पण एक आहे, तुम्ही आई म्हणा मम्मी म्हणा, फक्त जर तुम्ही तुमच्या आईवरती जेवढं प्रेम करत असाल तेवढं प्रेम आमच्या आईवरती असेल तर आई म्हणा. नाही तर बिनधास्त आत्या म्हणा ना. तुम्ही आई म्हणून जे वागायचं तेच वागता. नाही मग हा तोंड चोपडेपणा कुणासाठी? आम्हाला बरं वाटावं यासाठी. काय आणि अजून सांगतो तुम्हाला, मोबाईल ह्याच्यात चालेल ना, मोबाईलच नका पाहू तुम्ही, पण ह्याच्यातली मी घेऊ शकतो. हा मोबाईल मध्ये व्हायरल झाली मग काय करायचं? नको ती मुद्दे मांडायचे आजच्या दिवस, कारण की बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी, तुम्ही सकाळी कीर्तन केलं ते आमच्या गावाला तसं करत नाही म्हणून. म्हणजे त्या त्या जाग्याचा महिमा असतो. झालं वातावरण झालं त्याला काय नाही. कुठं होतो आपण? आत्या. चांगले आत्या म्हणणं. ऐका, किती बदल करणार तुम्ही? मी अजून विशेष ऐकलं बापू, ठीक आहे ना. या आत्या म्हणता म्हणून द्या कुणाला, मम्मी म्हणता सासूला म्हणून द्या. असे जावई पाहिले मी. घरी माता पितरा धडा बोली नाही संसारा, येन विश्व भरे आदरा मूर्ख जायचा. आमचे संत सांगतात बाईली गोता आवडीने पोशी.
माता पिता यासी दवडोनी, माता पिता यासी दवडोनी,
माता पिता यासी दवडोनी, माता पिता यासी दवडोनी.
पाहिले जगोता आवडीने पोशी, माता पितयाची दवडोनी, माता पितयाची दवडोनी.
बाईच्या गोता
आवडीने पोशी, माता पितयाची
दवडोनी, माता पितयाची
दवडोनी.
बाईलीच्या गोता आवडीने पोशी. कळालं ना तुम्हाला? म्हणजे काही लय आनंद झाला असला, आत्ताशी आलं बाई, माझ्या पोराचे डोळे हात बाबा उघडू शकतो. बाईलीचा गोता आवडीने पोशी. बाईलीचा गोता म्हणजे सासूरवाडी वाल्याला आवडीने पोसतो, घरी मात्या पित्याशी हा आई बापाचा मान सन्मान करत नाही. त्यांना त्या मात्या पित्याशी दवडून घरी माता पित्याला धड बोली नाही संसारा, येर विश्व भरे आदरा मूर्ख जायचं. ही सत्यता सांगितली. म्हणजे मी जेवढं आहे तुम्हाला, जरी तुम्ही हसत असाल, पण हे बाहेर काय सांगितलं नाही अजून. मी बाहेर गेल्या हो काय मेळ लागू देतो कुणाला, मग मी इथं आहे म्हणून बरं आहे. बाईलीच्या गोता आवडीने काय महाराज आत्या, हा काय ग, घरामध्ये पाण्याचा थेंब नाही, थेंब शिंतोडा नाही पाण्याचा. मला सांगा, रिकामं कोणी केलं? सुनील. तिला माहिती, जरी पाणी घरात नाही पण पाणी आणायला एक परवानगीने जावं लागेल ना, कारण पाणी कुठून आणावं लागायचं? यमुने. हा कधीचा कालावधी म्हणजे भरपूर भगवान कृष्णाच्या म्हणजे द्वापार युगातला. बरं मला सांगा, तुमच्यापैकी काही माता मावल्याने पाणी आणलं नाही का नदी? तेव्हा या चष्मा आला आजी इथं बसलेल्या हे बघा, हे त्या तिकडच्या पाणी आणलं नाही तुम्ही. मला सांगा, पाणी आणायच्या कुठून तुम्ही? नदीवर. गावातल्या म्हणजे गावात एक सर्व गावा मिळून गाव विहीर असायची, आड म्हणायचे, बरोबर? आडच म्हणायचे. तिथून पाणी आणावं लागायचं. कसं? मोटर लावून नाही. मग मला सांगा, आता आहे का ती परिस्थिती? आता नळ आले, दारात नळ आले, नाही नाही घरात गेले, टाकीत गेले. आता फक्त पाहुण्याच्या तोंडापाशी नळ बसवायचे. आणि मी सांगतो चॅलेंज, आपलं चॅलेंज नाही तुम्हाला 5-25 वर्षावरती त्या लोकांनी नळावर पाणी प्यायला पाठवलं ना विसरून जा आपलं.
व्यवस्था झाली तशी. मला सांगा, तुम्ही नदीहून पाणी आणायच्या, आजची काय परिस्थिती? आज या माता माऊल्या ते सुनाला म्हणते, बाई पाणी आम्ही आणायचो नदीहून, आईत आलं सगळं तुम्हाला, आईत जाग्यावर फार टाकीत नळ गेले, टाकीत काम नाही काम, बसून आईत आईत नदीहून पाणी आणलं. हे बघा तुम्हाला सांगतो मावशी, जे नदीहून पाणी आणत होत्या तुम्ही, हे तुमचं प्रारब्ध होत. नशिबाच्या पुढे जाता येतं का? आता पाणी टाकीत आलंय, घरात आलंय, हे कोणाचं नशीब आहे? आलं त्यांच्या नशिबाने, जाऊ येऊ, जसं येईल तसं येईल. आता आपण त्या गोष्टीहून आम्ही लांब, तुम्ही लांबून आणलं ते सांगून काही फायदा आहे का? मग तुम्ही लांबून आणलं म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? या पाईपलाईन जेसीबीने उकडून टाका आणि सुना पाठवा नदीवर, म्हणजे हाय ते बी बिना लग्नाचे राहतील. नदीहून पाणी आणावं लागायचं. मग आता पाणी नाही, मग मला काय सांगते, ते पाण्याचा माठ घे आणि जा नदीहून पाणी आण. मग तिने पाणी आणायला निघायचं, वर्णन केलं कशी जायची ती, चाले झड झडा ओसंडोनी वाट, घाई घाई जायची, जोरात जायची. आणि तिथे गेल्यानंतर तो माझा जगाचा मालक, या विश्वाचा अधिपती, या जगाचा चालक त्या यमुनेच्या तीरावरती असायचा. नुसता असायचा नाही, तो उभा असायचा. नुसता उभा राहत नव्हता तो, तो असा उभा असायचा.
देहुडा चरणी वाजवी तो वेणू,
देहुडा चरणी वाजवी तो वेणू,
गोपिका रमणू स्वामी माझा देखिला के माये यमुनेच्या तीरी, देखिला के माये यमुनेच्या तीरी, देखिला
के माये यमुनेच्या तीरी, देखिला
देखिला के माये
यमुनेच्या तीरी.
कसा असायचा तो उभा? देवडा चरणी वाजवी तो वेणू गोपिका म्हणू, तो असा असायचा. देखी लागे माई, त्या देवाकडे बघितलं की बघावंसं वाटायचं. काय सौंदर्य होतं, काय देवाचं देखणे पण नाथ महाराजांनी नाथ भागवतात वर्णन केलं. श्रीकृष्णाची या सौंदर्या पुढे लक्ष्मी बोलोनी झाली वेडे, मदन पोटाले बापुडे, येड कोणकडे इंद्रचंद्र महाराज. काय रावरंक इंद्रचंद्र, काही कुणी तिथं भगवान कृष्णाच्या जवळ. काय देवाचं दिसणं होतं महाराज.
हे गवळण आहे हो. मास्तर बाबांचा काकडा म्हणायची आमचे आजोबा, आणि त्यामध्ये भगवान कृष्णाची ती गवळण म्हणायची. माझे आचडे बचडे छकुडे गराधे रुपडे, माझे छकुडे गराधे पांगरू गालिसी कुचडे, पांगरू गालिसी कुचडे, माझे अचडे बचडे छकुडे गराधे रुपडे, हरी माझा गेले आई पैंजण वाजे, येणे भुलविल्या येणे भुलविल्या गोपी बाळा.
माझे आछुडे बछुडे छकुडे राधे रुपडे, माझे आछुडे बछुडे छकुडे हरी माझा गेले नका करी त्रिभुवनाचा भोकसा, जोकनाने जोकनाने त्रिभुवने.
बछुडे बछुडे
छकुडे राधे रुपडे, माझे आछुडे बछुडे छकुडे राधे रुपडे.
काय वर्णन केलंय गवळणीत महाराज, एकदम गोड वर्णन केलं. काय गवळण होती ती, माझी आचडे ती गेली मागं राहिली, हा काळा सावळा ग गोऱ्या कुणाचा बाई, तेवढ्यात अंधार गेला पाहिजे, तोंडावर पोत टाकून हाणायचे महाराज. काय गवळणी होत्या, किती गोड गवळणी होत्या. म्हणून ना गवळणी शपथ म्हणल्या तरी माझी अडचण नाही, पण त्यातून काहीतरी निघालं पाहिजे. काय देवाचं सौंदर्याचं वर्णन केलं, इतका दिसायला देव सुंदर होता, इतका कृष्णचंद्रजी ठाकूर भागवत.